अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीने माघवारीनिमित्त सोलापुरातून पालखी पंढरीकडे निघते. पहिल्याच दिवशी Northcot प्रशालेच्या मैदानावर पहिला गोल रिंगण सोहळा पार पडला. सोलापुरातून माघवारी पालखी सोहळा 200 वर्षांपासून चालत आहे. मात्र या दिंडीतील रिंगण सोहळ्याला काही वर्षांपासून सुरुवात झाली आहे. दिंडी पायीवारी ही परंपरा खूप मोठी आणि जुनी आहे. शहरातील प्रत्येक विभागातून वारकरी यात सहभागी होतात. आता काही वर्षांपूर्वी त्याचे रूपांतर पालखी सोहळ्यात झाले आहे. पालखी सोहळ्यात शहरातील 38, परिसरातील 30 अशा 68 दिंड्या सहभागी झाल्या आहेत. 50 महिला भजनी मंडळही आहेत.
हां, हां, हां. काय म्हणाले? हां, हां. नाही, काय माहिती का, त्यांना विचारल्याशिवाय ना. हा, बोला ना. हां, काय म्हणाले?
अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून माघवारी पालखी सोहळा 2025 यातील भव्य gola ringan आत्ता संपन्न झालेलं आहे. आषाढी वारीतील माऊलींचे अश्व आपल्याला इथं उपलब्ध झाले होते. त्यांच्या माध्यमातून gola ringan साजरं केलेले संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी यांचं पूजन करून हा सोहळा संपन्न झालेला आहे.